वाढते शहरीकरण व नागरीकरण यामुळे शहरातील लोकसंख्या व वाहनांच्या संख्येत लक्षणीय प्रमाणात वाढ झाली आहे वाहनांची वर्दळ व अनियंत्रित वाहतुकीमुळे अपघाताचे प्रमाण व अपघाती मृत्यूचे प्रमाण हे देखील वाढलेले आहेत हे नियंत्रित आणण्यासाठी वाहतूक पोलीस प्रशासन कार्यरत आहेत परंतु वाहतूक नियंत्रणाच्या नियमाचे व आदेशाचे पालन होत नसल्याने शहरात अपघात व अपघाती मृत्यूचे प्रमाण यात घट होताना दिसून येत नाही बेजबाबदार अनियंत्रित मालवाहतुकीमुळे मुळे सहा वर्षीय साक्षी कलबुर्गी दगावली याला कारणीभूत जड वाहतूक पूर्णपणे बंद करून शांती चौक ते गुरुनानक चौक या मार्गाला पर्यायी मार्ग द्यावे या मार्गावर एक्सप्रेस हायवे प्रमाणे गतिरोधक बसवावे बंद असलेले सिग्नल तात्काळ चालू करावे वाहतूक पोलीस प्रशासनाकडून वाहनांच्या वेगाची तपासणी व्हावी यासाठी संबंधित राष्ट्रीय व राज्य महामार्ग प्राधिकरण पालिका प्रशासन सार्वजनिक बांधकाम विभाग आणि पोलीस प्रशासन यांच्यामध्ये समन्वय साधून शहरातील अपघात व अपघाती मृत्यूवर आळा घालावे व नागरिकांना संरक्षण द्यावे असे न झाल्यास एक महिन्यानंतर नागरिकांच्या पुढाकाराने अनियंत्रित जड वाहतूक व वा मालवाहतुकीच्या विरोधात आक्रमक आंदोलनाचा पवित्रा घेतला जाईल असा इशारा माकपचे ज्येष्ठ नेते माजी आमदार अडम मास्तर यांनी दिला आहे माने साहेबांनी बावीस एक दोन हजार आणि त्यांनी सांगितलं सकाळी सहापासून रात्री नऊ पर्यंत जड वाहतूक आणि महाल वाहतूक हे दोन्ही रस्त्यावर बंद असते आणि या दोन्ही रस्त्यावर वर्षामध्ये जवळजवळ सहा ॲक्सिडेंटमध्ये माणसं गेले त्या चार शाळेचे विद्यार्थी आहेत आणि दर वर्षाला अपघाताची मालिका झालेली आहे की रस्त्यानुसार एक मृत्यूचा रस्ता तयार झालेला आहे पोलीस काळी आम्ही पोलीस कमिशनरला भेटलो आता कलेक्टरला भेटलो परवा दिवशी आपल्या महापालिकेच्या आयुक्तांना भेटू जर एका महिन्याच्या आत या संबंधी सरकारने उपाययोजना केलेली प्रशासनाने उपाययोजना नाही तर प्रचंड आंदोलन करण्याचा निर्णय घेतलेला आहे इतकंच नाही ज्या पद्धतीनं ना विजापूरचा रस्ता तुम्ही बाहेरनं घेऊन गेलात त्यामुळे बरेचसे अपघात आज गावाच्या बाहेरनं गेलेले परस्पर विजापूरला जातात गाड्या त्या मार्गे बंगलोरला जातात तर हैदराबाद विजापूर होणं हे अत्यंत गरजेचं असताना त्यासंबंधी अजून सरकारचे डोळे उघडलेले नाही आहे आणि महिनाभर सरकारला मुदत देत आहे याच्यामध्ये ताबडतोबीनं सिग्नलची दुरुस्ती रस्त्यावर तुम्ही स्पीड ब्रेकर एक न बसवता सलग सात आठ स्पीड ब्रेकर बसवा त्याच्यावर मर्यादा येईल आणि कोणत्याही परिस्थितीत जड वाहनं महालवाद करणार त्या रस्त्यावरून बंदी घाला अशी आमची मागणी आहे प्रशासन विचार करतो असं बनलेलं महिनाभर वाढ बघतो नाही झालं कोण आंदोलनाला सुरुवात